नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींनी एका गायीला जीवनदान दिले आणि आता पुढे स्वामींनी जमलेल्या हजारो लोकांना आपल्या रूपातच एकमुखी श्री दत्तात्रयांचे दर्शन घडवले. तेव्हा स्वामींच्या अवतार कार्याची सर्वांना सुखद प्रचिती आली. सर्वांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामी आपला उजवा हात गायीच्या पाठीवर ठेवून उभे होते. स्वामींच्या पाठीमागे तेजाचे चक्र वेगाने गरागरा फिरत होते. स्वामींच्या ह्या तेजस्वी मूर्तीकडे पाहताना लोकांच्या नजरेचे पारणे फिटत होते. अचानक स्वामींच्या मुखातून शब्द उमटू लागले. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, आमचे नाम नृसिंह भान, मूळ पुरुष वटवृक्ष स्थान, दत्तनगर निवासी हो. मघाशी मला एका माणसाने विचारले, मी कोण, कुठला, माझे नाव काय, राहणार कुठला. त्याचे उत्तर मी एवढ्यासाठी दिले की कुणाच्याही मनात शंका राहू नये. स्वामींचे बोल ऐकून मघाचा तो दुष्ट माणूस ओशाळून गेला होता. स्वामी श्री दत्तावतारी आहेत ह्याची त्याला आता खात्री पटली. तो स्वामींच्या पायावर आपला माथा ठेवून पुन्हा पुन्हा क्षमा मागत होता. पश्चातापाने तो अक्षरशः पोळला होता. घमेंड पूर्ण उतरली होती. स्वामींनी त्याला जवळ घेत सर्वांना उद्देशून म्हटले, सत्पुरुषांना नेहमी शरण जाऊन त्यांची आपण पूजा करावी. सारासार विवेकमनी बाळगून सर्वांशी प्रेमाने वागावे. सर्वांशी मृदू स्वरात बोलावे. मुख्य म्हणजे आपल्या अंतःकरणात जो परमात्मा नांदतो त्याला प्रथम ओळखून त्याच्या साक्षीने सर्व व्यवहार करावा. भगवंताची उपासना करावी. श्री दत्तात्रेयांना शरण जावे. तुमचे सर्वांचे कल्याण होईल. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद दिला. लोक स्वामींना डोळ्यात साठवू लागले. इतक्यात तेजस्वी प्रकाश पडला. लोकांचे डोळे क्षणभर ललकले आणि बघता बघता स्वामी सर्वांसमोरून वायुवेगाने दक्षिणेच्या दिशेने झेपावले. क्षणार्धात गुप्त झाले. स्वामी हरिद्वाराहून जे गुप्त झाले ते काठेवाडात श्रीकृष्ण त्रिविक्रम नावाचे जे तीर्थक्षेत्र आहे तेथे अचानक प्रगट झाले. द्वारकेजवळ असलेल्या ह्या तीर्थक्षेत्रावर श्रीकृष्ण त्रिविक्रमांचे सुंदर मंदिर होते. त्या मंदिरासमोर नारायण नावाचे सुंदर आणि पवित्र जलाने तुडुंब भरलेले एक सरोवर होते.
स्वामी त्या नारायण सरोवरापाशी अचानक आले आणि स्नान करायच्या इच्छेने सरोवरात जाऊ लागले. लोकांची खूप वर्दळ होती. स्वामींचा भव्य देह पाहून तिथे बसलेल्या स्नानाधिपती या नावाने ओळखल्या जाणाऱ्या महंताने स्वामींना विचारले, काय हो पगारी बुवा, कुठे चालला आहात? स्वामींनी नारायण सरोवराकडे बोट दाखवले. तेव्हा महंत म्हणाले, तुम्हाला इथली दक्षिणेची पद्धत माहीत दिसली नाही. स्नान करायचे असेल तर इथे दक्षिणा ठेवा आणि मगच सरोवरात स्नानाला उतरा. स्वामींनी त्या महंताच्या बोलण्याकडे काहीही लक्ष दिले नाही आणि ते सरोवराच्या दिशेने चालू लागले. महंताचे माथे भडकले. या बैरागी बुवाला सरळ कसे करायचे ह्याचा विचार ते आपल्या चार गुंड प्रवृत्तीच्या शिष्यांबरोबर करू लागले. चार गुंड शिष्य आपल्या हातातल्या काठ्या स्वामींच्या दिशेने उगारणार इतकेत एक चमत्कार घडला. स्वामी एकदम गुप्त झाले आणि नारायण सरोवराच्या मध्यभागी पाण्यावर आसन मांडी घालून बसले. ते पाहून गुंडांची तर बोबडी वळलीच, परंतु महंत बाबाचे धाबे दणाणले. हा बैरागी नाही तर कोणी सिद्ध योगी पुरुष आहे हे त्यांच्या लक्षात आले. किनाऱ्यावरूनच ते सर्वजण स्वामींची करुणा भाकू लागले, वारंवार क्षमा मागू लागले. स्वामींना पाण्यावर आसन मांडी घातलेली पाहून आणि तो चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहण्यासाठी सरोवराभोवती भाविक भक्तांची प्रचंड गर्दी जमली. स्वामी ध्यान लावून बसले होते. लोकांच्या लक्षात आले की कोणी परमेश्वर स्वरूप योगी पुरुष या तीर्थक्षेत्रावर आलेला आहे. दक्षिणेची भयंकर हाव सुटलेल्या महंत बाबांची नि त्यांच्या चार गुंड शिष्यांची आता धडगत नाही हे लोकांच्या लक्षात आले. मंदिरात जमा झालेल्या भक्तांना आश्चर्याचा द जबरदस्त धक्का बसला. स्वामी आकाशमार्गे सरोवराच्या मध्यभागी अचानक अवतीर्ण झाले ही बातमी गावोगाव पसरली आणि द्वारकेपासून स्वामींना पाहायला माणसे येऊ लागली. महंत आणि त्यांचे ते गुंड शिष्य नारायण सरोवरात उतरले आणि स्वामींच्या दिशेने जाऊ लागले. त्यांच्या हातात पूजेचे ताट होते. स्वामींनी त्यांना पाहिले मात्र आणि महंत लटालटा कापायला लागले. एवढी स्वामींच्या नजरेत जरब होती. कसेबसे महंत स्वामींपाशी पोहोचले. स्वामी पाण्यावरच होते आणि महंत गळाभर पाण्यात अक्षरशः रुतले होते. त्यांचे पाय चिखलात खोल खोल जाऊ लागले. महंत स्वामींची करुणा भाकू लागले. म्हणू लागले, या अपराध्याला क्षमा करा. पुन्हा माझ्या हातून वाईट कृत्ये घडणार नाहीत. कुणाकडूनही स्नानासाठी दक्षिणा गोळा करणार नाही. स्वामी, कृपावंत व्हा आणि क्षमा करा. आता मंदिरात चलावे, अपराध सर्व क्षमा करावे, दीन जनोद्धारका उठावे, पतित पावना नृसिंहा.
स्वामींना महंताची दया आली. स्वामींनी काय केले तर ते पाण्यावरून चालत मंदिराकडे निघाले आणि त्याच वेळेला महंत पाण्यातून धडपडत खाली पडत मंदिराच्या दिशेने चालू लागले. महंतांनी स्वामींना मंदिरात नेले. एका चांदीच्या चौरंगावर बसवले. षोडशोपचारे पूजा केली. समर्थांना नैवेद्य दाखवला आणि प्रसादाचे ग्रहण करायची विनंती केली. समर्थांनी अन्नाचे ग्रहण थोडेसे केले आणि तो प्रसाद पुन्हा महंतांच्या हातात दिला व सर्व भक्तांना प्रसादाचे वाटप करायला सांगितले. ताटातले अन्न संपतच नव्हते. पाण्यावरून चालत जाणारे, आकाशमार्गे संचार करणारे, प्रसादाचे ताट अक्षय भरून ठेवणारे स्वामी सर्व लोक प्रथमच अनुभवत होते. सर्वत्र स्वामींचा जय जयकार चालला होता. आश्चर्य म्हणजे देवळातले नगारे आपोआप वाजायला लागले होते. सनईचे मंजूळ सूर वातावरणात निनादू लागले होते आणि Swami Samarth सर्वांकडे प्रेमळ नजरेने पाहू लागले होते. स्वामी दत्तावतारी आहेत ह्याची आता सर्वांना खात्री झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात अन्न संतर्पणा झाली. स्वामी जेवायला बसले. त्यांच्या भोवतीच्या भक्तांच्या पंक्ती बसल्या. समर्थांनी प्रसादाचा पहिला घास खाल्ला आणि सर्वांना भोजन ग्रहण करण्याची अनुज्ञा दिली. त्या पंक्तीत ग्रंथांचे भरपूर वाचन केलेला परंतु अनुभवशून्य एक पंडित बसला होता. त्याच्या मनात काही विकल्प आले. Swami Samarth आकाशमार्गे उडत सरोवराच्या मध्यभागी पाण्यावर आसनमांडी घालून बसले कसे, या शंकेने त्याचे प्राण कासावीस झाले होते. त्याच्या मनात त्याने वाचलेल्या ग्रंथांची पाने फडफडू लागली, परंतु त्याला या संदर्भात वाचलेले काही आठवत नव्हते. स्वामींनी गारुड विद्या केली की पिशाच विद्या ग्रहण केली की ते योगसिद्ध आहेत हेच त्याला कळेना. स्वामींना अंतर्ज्ञानाने त्या पंडिताच्या मनातला प्रश्नांचा भुगा समजला. स्वामी त्याला म्हणाले, अरे पंडित माणसा, तुझ्या ज्ञानाची आम्हाला कदर आहे. आम्ही बैरागी माणसे तुझ्यासारखे ग्रंथज्ञान मजपाशी नाही. तुझी विद्या अफाट आहे. असे म्हणत स्वामींनी त्या पंडिताकडे भेदक नजरेने पाहिले. तो पंडित तात्काळ गर्भगळीत झाला. समर्थांनी आपल्या मनातले कसे काय ओळखले हा त्याला संभ्रम पडला. त्याच्या लक्षात आले की साक्षात्कारी समर्थांबद्दल आपण शंका घ्यायला नको होती. पंडित भोजनावरून उठला आणि त्याने समर्थांना लोटांगण घातले, क्षमा मागितली. समर्थांना त्या ज्ञानपंडिताची कणत आली. स्वामींनी त्याला उठवले आणि जागेवर जाऊन बसायला सांगितले. पंडिताला वाटले आपली सुटका झाली आणि तो पुन्हा जागेवर जाऊन बसला. तर मंडळी, यानंतरची कथा आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. आजची कथा कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री Swami Samarth.